आज महाराष्ट्रात वटसावित्री पूजन, अनेक ठिकाणी होणार हळदी कुंकूचा समारंभ. आज महाराष्ट्रात वटसावित्री पूजन होणार आहे. या निमित्ताने हळदी कुंकूचा समारंभही महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. पवित्र वडपूजन प्रसंगी हिंदू स्त्रिया उपवास करतात आणि त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कल्याणासाठी उपासना करतात. प्राचीन काळापासून ही परंपरा आलेली आहे. वटसावित्री व्रत हे विवाहित जोडीदारामधील चिरस्थायी बंध आणि अतूट बांधिलकीची एक मार्मिक आठवण म्हणून हा सण साजरा केला जातो. शतकानुशतके जगण्याच्या क्षमतेमुळे वटवृक्षाला हिंदू धर्मात पूजले जाते. निसर्गात दीर्घायुषी असणाऱ्या वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने या वृक्षाची पूजा करण्याची प्रथा भारतीय संस्कृतीने स्वीकारली असावी. त्यामुळेच वृक्षारोपणामध्ये वडाच्या झाडांना प्राधान्य दिले जाते. वटपौर्णिमेच्या सणाचे औचित्य साधून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आज घेतले जाणार आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.